इंद्रायणीचं पसायदान, 30 डिसेंबर, अमृत आणि परिसाचं मृगजळ. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक गुंजन संतोषकुमार मुळावकर. 30 डिसेंबर 1691ला आधुनिक रसायनशास्त्राचा जनक रॉबर्ट बॉयल हा थोर शास्त्रज्ञाचं निधन झालं. निदान 30 डिसेंबरला रॉबर्ट बॉयलच्या स्मृतिदिनी तरी आपल्याला अमृत आणि परीस ह्यांची आठवण होऊ नये. ही आठवण होऊ नये हा शास्त्रीय आग्रह आहे. ह्या आग्रहाचं कारणही शास्त्रीय आहे. हे कारण जाणून घेण्यासाठी आपल्याला रसायनशास्त्राचा इतिहास लक्षात घ्यायला हवा. हा इतिहास सुरू होतो अमृत आणि परीस ह्यांच्यापासूनच. अमृत ही रसायनशास्त्राच्या इतिहासाला भुरळ पाडणारी पहिली आपत्ती तर परीस ही दुसरी. माणूस पूर्वापार मृत्यूच्या भयानं पुरता पछाडलेला. अमरत्व, चिरयौवन ह्या बाबी त्याला अतिप्रिय. त्यांच्याच रंजनात तो पार गुंतलेला. ह्या गुंतलेपणात त्यानं अमृत आणि परिसाच्या परिकथा गुंतवल्या. ह्या गुंत्यात अधिक गुंतून त्यानं अमृत आणि परिसाच्या शोधाचा ध्यासच घेतला. त्याबाबतीत त्यानं अट्टहास आणि फाजील आत्मविश्वास ठेवला. त्याला अमृताचा शोध लागणार, ते तो प्राशन करणार, अमर होणार. आता पुढं नुसतं जगायचं, जगण्यासाठीच धन लागणार. एवढं धन कमवायचं कोणी आणि केव्हा? प्राप्त झालेलं अमरत्व काय नुसतं कष्टातच वाया घालवायचं? छे छे, मुळीच नाही. त्यासाठी त्याला परीस शोधण्याचा नाद लागला. अमृत आणि परीस ह्या मृगजळाच्या पाठीमागं धावून धावण्यात माणसाच्या पिढ्यानपिढ्यांची नुसतीच दमछाक झाली नाही तर पिढ्यानपिढ्या वाया गेल्या. त्यासाठी त्यानं रसायनशास्त्रात अनेक अविद्या आणल्या. अमृत आणि परीस ही रसायनशास्त्राची पहिली अनुत्पादितं. ह्या अनुत्पादितांच्या मोहजालातून सुटण्यासाठी भारतीय रसायनशास्त्रज्ञांनी असा सिद्धांत मांडला की सर्व पदार्थ पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ह्या पंचमहाभूतांनी बनलेले आहेत. तर पाश्चात्य रसायनशास्त्रज्ञांनी असा सिद्धांत मांडला की अग्नी, वायू, पृथ्वी आणि जल ही चार महाभूते निरनिराळ्या प्रमाणात संयोग पावली की निरनिराळे पदार्थ तयार होतात. पण ह्या सिद्धांताला शास्त्रीय पुरावा मिळू शकला नाही. त्यामुळे हा सिद्धांत नाकारण्याचे शासकीय धाडस रॉबर्ट बॉयल ह्यांनी केले.
पदार्थ मूलद्रव्यांचे बनलेले असतात ह्या रॉबर्ट बॉयल ह्यांनी मांडलेल्या सिद्धांतामुळे रसायनशास्त्रातल्या पुढच्या अभिक्रियांना शास्त्रीय दिशा मिळाली. निसर्गाचे पद्धतशीर ज्ञान मिळवणे आणि मानवाच्या ज्ञानसंपदेत भर टाकणे हा रसायनशास्त्राचा उद्देश असला पाहिजे हे रॉबर्ट बॉयल ह्यांचे ठाम प्रतिपादन होते. त्यांच्या ह्या प्रतिपादनामुळे अनेकांनी अमृत आणि परिसाच्या मृगजळाचा नाद सोडला. एवढा काळ लोटला तरी अमृत आणि परीस ह्या बाबी माणसाच्या मनातून पूर्णपणे गेल्या नाहीत. आपल्याला अजूनही वाटतं अमृत असेल का, परीस दिसेल का, हे वाटणं थांबायला हवं.